झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलचा संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. वन विभागाला रामलिंग मंदिर परिसरातील पार्किंग लिलावातून डावलून येडशी ग्रामपंचायत करणार वन विभागाच्या जागेचा पार्किंगचा लिलाव, पण वन विभागाने घातली आडकाठी. संयुक्त वन व्यवस्थापन समिती स्थापन करून लिलाव करा अशी केली सूचना. स्वातंत्र्य दिनापर्यंत तुळजापूर प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करा व जामिनावर जे सुटले आहेत त्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले पोलिसांना, पोलीस अधीक्षक यांना निर्देश. शेतकरी, अल्पसंख्याक, शेतमजूर, मुस्लिम, कुरेशी समाजावर व्यावसायिक अत्याचार व अन्याय होत असल्याच्या निषेधार्थ सर्वधर्मीय समाजाने सुरू केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. उस्मानाबाद धाराशिव राष्ट्रवादीच्या जिल्हा कार्यालय व बॅनरसमोर बॅनर फाडून घातला छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ. वरवंटी शिवारात बिबट्याने घातला धुमाकूळ. लोहार व कांबळे यांच्या बोकडावर केला हल्ला, 30,000चे केले नुकसान. तुळजापूर शहरात लातूर सोलापूर बायपास पुलाखाली 65 वर्षीय चित्रा पाटील यांचा मृतदेह आढळल्याने उडाली मोठी खळबळ. आरोपीने दिली खुनाची कबुली. तुळजापूर पोलिसात झाला गुन्हा दाखल. वंचित बहुजन आघाडीने विकास कामाच्या निधीला दिलेली स्थगिती उठवावी व महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करावे यासाठी मुख्यमंत्री, सभापती, महसूल मंत्री यांना दिले जिल्हाधिकारी उस्मानाबाद धाराशिव यांच्यामार्फत निवेदन. नेरूळ येथील तेरणा हॉस्पिटलमध्ये 32 लाखाचा निधी केला हडप. प्रणय पाटील, रोहन ठाकूर, बाळासाहेब समदाने या तिघांचे होते संगनमत. गरिबाच्या टाळूवरचे लोणी खाणाऱ्या लोकांवर झाला गुन्हा दाखल. उस्मानाबाद धाराशिव आशा शिंदे, सोयब नाईकवाडी, घोगेल, कोकरे, कुंभार यांच्या फसवणुकीतील पैसे देऊन परत देऊन सायबर गुन्हे शाखेने केली कौतुकास्पद कामगिरी. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात सहभागी सार्वजनिक धोरण प्रमाणपत्र देण्याच्या शासनाच्या नियम पवईबरोबर सामंजस्य करार झाला.
परिवहन महामंडळाच्या प्रवाशांना झाला दणका. शिवशाही होणार बंद, रूपांतरित करून होणार हिरकणी बसमध्ये मोठ्या सुधारणा. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad follow करायला विसरू नका.